बांधकाम कामगारांना सेतू केंद्रामार्फत अर्ज भरण्याची अट रद्द करावी, पूर्वीप्रमाणेच बांधकाम कामगारांची ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया सुरू करावी, अशा मागण्या महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीनं करण्यात आल्या आहेत. मागणीचं निवेदन सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांना देण्यात आलं. बांधकाम कामगार सेनेच्या वतीनं इचलकरंजीतील सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांना निवेदन देण्यात आलं. महाराष्ट्रात बांधकाम कामगारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. दोन हजार तेरा चौदामध्ये स्थापन झालेल्या बांधकाम कामगार मंडळाकडे कोट्यवधी रुपयांचा निधी जमा आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार आणि कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी केलेल्या घोषणेनुसार दिवाळी बोनस म्हणून पाच हजार रुपये मिळणं आवश्यक आहे, पण ही रक्कम अजून मिळालेली नाही. दिवाळी बोनसची रक्कम बांधकाम कामगारांच्या बँक खात्यात तातडीनं जमा करावी. सेतू केंद्रामार्फत अर्ज भरण्याची अट रद्द करावी. पूर्वीप्रमाणे बांधकाम कामगारांच्या नोंदणी नूतनीकरण प्रक्रिया ऑनलाईन कराव्यात. प्रलंबित अर्ज तातडीनं मंजूर करावेत. हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यातील बांधकाम कामगारांना भांडी संच आणि पेटी वाटप प्रक्रिया सुरू करावी, अशा मागण्या करण्यात आल्या. यावेळी राजेंद्र निकम, सद्दाम मुजावर, केप्पाण्णा हलगेकर, सादिफ खलिफा, आदम मुल्ला, सलमा शेख, पूजा पोवार यांच्यासह बांधकाम कामगार उपस्थित होते.